लहेरी हदगाव तालुका येथे चौदा फेब्रुवारी रोजी नामविस्तार दिनाच्या कार्यक्रमादरम्यान किरकोळ वाद झाला होता. यानंतर परस्पर गुन्हे दाखल झाले. पंधरा फेब्रुवारी रोजी सकाळी अंदाजे दहा वाजता पीएसआय नंद यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांनी अक्षय कांबळे यांच्या घरात घुसून शिवीगाळ करत त्यांना पोलीस ठाण्यात नेले. पीडितेचा आरोप, पोलीस ठाण्यात आणल्यानंतर पीएसआय नंद यांनी अक्षय कांबळे यांच्याकडून दहा हजार रुपयांची मागणी केली. पैसे न दिल्याने त्यांना बेदम मारहाण केली. शेवटी पैसे देत नाहीस तर असं म्हणत त्यांच्या तोंडावर लघुशंका केल्याचा धक्कादायक आरोप अक्षय कांबळे यांनी माध्यमांशी बोलताना केला आहे. या प्रकरणात एकूण पाच तरुणांना मारहाण झाल्याचंही सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून आंबेडकरी कार्यकर्ते आणि भीम टायगर सेनेच्या कार्यकर्त्यांनी पोलीस ठाण्यावर घेराव घालून कारवाईची मागणी केली आहे.
दहा हजार एक तुमचे पैसे आले नाही, दहा दहा हजार रुपये तुम्हाला तुमच्या मा या माणसाला सांगितले होते, तुमचे पैसे आले नाही, तुमची जमानत होणार नाही असे आम्हाला म्हणले. नंतरही सहा वाजता आम्हाला एकदा नंतरही मारले, अलग अलग रूममध्ये माझ्या समोर आले. अलग चौघाला मारल्याच्या नंतर माझा लास्टचा नंबर होता, मला अलग रूममध्ये नेले. तुझ्या बाबाजवळ पैसे बे जास्त आहेत, तू अलग रूममध्ये ये. माझ्या तोंडाला चेन काले, अंगावर इथं थेंब पडले मुताचे, मुतले अंगावर नंदसाहेब. आणि नंतर मेडिकलला वाटलं मेडिकल.
भीम टायगर सेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख राष्ट्रपाल दादा यांचा फोन आला की दादासाहेब, हदगाव पोलीस स्टेशनचे पी एस I नंद यांनी एका छोट्या गुन्ह्यामध्ये पैसे न दिल्यामुळे रागाच्या भरात गावामध्ये पोलीसची गाडी घेऊन येऊन दहशत निर्माण करून कोणतीही सूचना न देता उलट आम्हाला अटक का करता हा आमचा संविधानिक अधिकार असताना त्यांनी विचारल्यानंतर आरोपींनीसुद्धा त्यांना मारहाण केली आणि या ठिकाणी पोलीस स्टेशनला घेऊन आलेत. आल्यानंतर प प्रत्येकी दहा हजार रुपये मागणी केली. सगळे हे सामाजिक कार्यकर्ते भाकरीला महाग आहेत, रोज मजुरी करून पोट भरतात. त्यांनी प्रश्न केला, साहेब दहा हजार कुठून आणून द्यावं, आणि त्यांना मारहाण केली, सांगा कोणाला तरी पैसे द्या. पुन्हा ते बाहेर ड्युटीला कुठेतरी जातो म्हणून जायचे, परत यायचे, पैसे आले का, मारहाण करायचे, पुन्हा बाहेर जायचे आणि परत यायचे, मारहाण करायचे. आणि मारहाण करताना त्यांनी एक गोष्ट केली, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे सुप्रीम कोर्टाच्या जजमेंटनुसार प्रत्येक पोलीस स्टेशनला सी सी टी व्ही कॅमेरे ठेवणं बंधनकारक असताना त्यांनी मुद्दाम जिथं जिथे सी सी टी व्ही बसविलेले आहे त्या ठिकाणी न नेता जिथं सी सी टी व्हीमध्ये येत नाही अशा ठिकाणी नेऊन मारलं, म्हणजे पुरावा नष्ट करण्याचा प्रयत्न केला. आणि शेवटी मग सायंकाळी आले, त्यांना मारहाण केली, पैसे आले का?
तुम्हाला पैसे दिल्याशिवाय या केसमध्ये काही मार्ग नाही असं नंदसाहेब स्पष्ट बोलतात.